नमस्कार, Shubhangi Marathi vlog and रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण चंपाषष्टीचे महत्त्व पाहणार आहोत. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या 6व्या दिवशी षष्ठी तिथीला साजरी केली जाणारी चंपाषष्ठी हा महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो भगवान शंकराचे अवतार असलेल्या खंडोबाच्या मल्हारी मार्तंडाच्या विजयाचे प्रतीक आहे. चंपाषष्टीचे महत्त्व: वाईटावर चांगल्याचा विजय. पौराणिक कथेनुसार भगवान खंडोबाने मणी आणि मल्य या दोन शक्तिशाली दैत्यांचा 6 दिवस चाललेल्या भीषण युद्धानंतर वध केला. वाईट शक्तींवर चांगल्या शक्तीने मिळवलेल्या या विजयाचे स्मरण म्हणून हा सण साजरा केला जातो. खंडोबाचे नवरात्र मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत म्हणजे 6 दिवसांचा खंडोबा नवरात्र किंवा षडरात्रोत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठीला या उत्सवाचा मुख्य आणि शेवटचा दिवस असतो. कौटुंबिक समृद्धी: भाविक या दिवशी उपवास करतात आणि कुटुंबात सुख, समृद्धी, धैर्य आणि विजय मिळावा यासाठी भगवान खंडोबांची प्रार्थना करतात. या व्रतामुळे मागील जन्मातील पापे नष्ट होतात अशी देखील श्रद्धा आहे. जेजुरीचे विशेष महत्त्व: पुण्याजवळील जेजुरी येथील खंडोबा मंदिरात हा सण मोठ्या उत्साहाने केला जातो, जिथे हजारो भाविक दर्शनासाठी गर्दी करतात. नैवेद्य आणि कुलाचार: या दिवशी खंडोबाला वांग्याचे भरीत, बाजरीची भाकरी, थालीपीठ किंवा रोडगे यांचा विशेष नैवेद्य दाखवला जातो. तसेच तळी भरून आरती करण्याची परंपरा आहे. थोडक्यात चंपाषष्ठी हा सण भक्तांसाठी पावित्र्यता, शिस्त आणि दैवी कृपेचे प्रतीक असून तो महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेचा खूप महत्त्वाचा मानला जातो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा.